यानंतर बातमी मुंबईतनं बॉलिवूडचा किंग खानच्या बंगल्याच्या नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. CRZ नियमांचं यावेळेला उल्लंघन झाल्याची तक्रार करण्यात आली. बीएमसीच्या पथकाकडून या बंगल्याची पाहणी केली जाते. CRZ नियमांचं उल्लंघन झाल्याची तक्रार करण्यात आली. त्यानंतर आता बीएमसीच्या पथकाकडून कामाची पाहणी केली जाते. किंग खानच्या बंगल्याच्या नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय आणि त्याच वेळेला इथे CRZ नियमांचं उल्लंघन झाल्याचं कळतंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, काय अपडेट्स आहेत या बातमीतले?
पाहिलं तर शाहरुख खानचा जो बंगला आहे मन्नत, त्याचं रिनोव्हेशनचं काम सुरू आहे. मात्र रिनोव्हेशनचं काम करत असताना CRZ म्हणजे कोस्टल रेग्युलेशन झोन जो आहे त्याच्या नियमांचं उल्लंघन होत आहे असल्याची तक्रार जी आहे ती बीएमसीकडे करण्यात आली होती आणि त्याच तक्रारीची दखल घेत बीएमसीचे जे अधिकारी वर्ग आहेत त्याचबरोबर वन विभागाचे अधिकारी यांची एक जॉईंट टीम जी आहे ती मन्नतमध्ये पोहोचलेली आहे आणि नेमकं या नियमांचं उल्लंघन होतंय का हे पाहिलं जात आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे बांद्रा परिसरात असलेला शाहरुख खानचा जो मन्नत बंगला आहे तो अगदी समुद्राच्या सी फेसिंग आहे आणि त्या ठिकाणी अशा स्वरूपाचे CRZचं उल्लंघन होत असल्याची तक्रार जी आहे ती प्राप्त झाली होती.
हां, हो,
मात्र आता अधिकारी वर्ग जे आहे ते पोहोचून सगळं संपूर्ण प्रकरणाची जी आहे ती तपासणी केली जात आहे.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद विशाल संपूर्ण माहितीसाठी. तर मन्नतच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे आणि याच दरम्यान CRZ नियमांचं उल्लंघन झाल्याची तक्रार बीएमसीकडे दाखल झाली होती. त्यानंतर बीएमसी आणि वन विभागाकडून शाहरुख खानच्या बंगल्याची तपासणी केली जाते.